अरे का तुला समजतं का नाही, वाडवडिलांची जमीन कशाला विकायची? तू का वेडा आहेस का?
ओके. हा, ओके.
हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललोय शूटला. माझा नवीन सॉन्ग येतो, त्यात दिसेल तुम्हाला कोण लीड आहे, मी दाखवेल तुम्हाला. तुम्ही असाच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल. बघू आपल्यासोबत कोण आले. रोहित भाई आले, आपला गावातला स्कूल मित्र, फर्स्ट टाइम शूटला भाई. बघा दीपेश भाई बी आपला मित्र स्कूलचा. तर गाईस, आता आपण निघू थोड्या वेळात. आता ताईच आपण येतात वरून. तुम्ही असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. Bye bye. बघा भाऊ, काय एकदम हिरो चमकले तुम्ही आज. फेसिंग बिसिंग मारून हेडफोन लावलेलं वाटतं. गाणे ऐकू होतं का सकाळ सकाळ? हिऱ्या पोरी काय करतात तर.
झाला चल स्वतः येणार.
एवढा टाइम कुठे मेकअप करायला तुला?
ओय, माझी उजराला झाली.
चल ताई, जायचे.
चला, पचास तोला घालू दे.
हा
थांबा थांबा.
आईस, तर आता आम्ही थांबलो डीमार्टच्या इथं. आता इथे येईल अश्विनी जोशी, मग जाऊ डायरेक्ट शूटच्या लोकेशनवर. बघा डीमार्ट आपला आणि पलसप्याचा रोहित भाई पण आहे आपल्यासोबत. कंटाळले भाई. तर बघू गाईस, तर अश्विनी कधी येते तुम्हाला दाखवेन ब्लॉगमध्ये. असंच कंट्रीला बस आता माग जागा नाही तुला ठेवले तरी आम्ही. गाईस बघा, अश्विनी मॅडम आलेली आहे, तर जाऊ डायरेक्ट शूटच्या लोकेशन. एवढा टाइम लावला तुम्ही येता येता.
काल डॉक्टर आलेले बघ.
कुठे लागलेली, कुठे अटकलेली गाडी?
काय तर ते आलेले ना, ते बोलत.
झोपलेली का? ठीक आहे, चला गाईस, आता जाऊ आपण लोकेशन शूटच्या. Bye bye. तर पोहोचलो फायनली लोकेशन. आता बघा अश्विनी मॅडम पण आलेली आहे.
हाय, कसे बरे बरे.
काय बोलतो, वरी आहे ना सगळी? वरीच आहेत इकडे.
येऊन गेलो मी.
इथे मग इथंच थांबायचा होता तुला. गँग माणसं अटकल्या ना बाहेर माग,
आम्हाला काय माहिती.
अटकले नाही, थांब.
माणसं अटकल्या ना. आता तुम्ही पण या बाहेर चला.
ए थांबा थांबा.
लोकेशन मशानभूमीचा दाखवतोय.
अटकशील हो, वाट लागल. एक ट्रेनचा डबा कसं खाली झालं आणि तसं यावी. अरे तू उरी नको टाकू.
तुमच्यावर नको मग काय आमच्यावर.
का इथं रिहर्सल चालू आहे डान्सची. नाश्ता काय झोप आली वाटतं तुला. अरे नाचा काला थांबल्या कवा नाचताल काय माणसावरती. गाईस बघूया, आपली गँग बसले इथे नाश्ता करायला.
सॅमी भाई काय आहे? बरं आहे ना?
हे कुठे तुझं डॉलर असलं बघायला गेला.
अरे गणपती आहे तिकडे पण सजवले पण डोलत ना.
हे प्रशांतचा ब्लॉग आहे ना.
सरळ
हो
एक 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 मिनिट थांबा जरा.
मंडपवाल्यांचा आणायचा होता तो.
होय होय,
मंडपवाल्यांचं काय टेन्शन नसतो.
आणायला गेले गणपती,
गणपती आणला, गणपती डोलच बघून नाही आणले. गणपती राहणार कसा आहे?
चष्मा लावला असता.
गेले आणायला आता तो लांब.
चश्मा लगाओ ना सर, आह
हा ना, चष्मा लगाओ.
डेंजर काम होईल.
क्या भारी दिख रहा.
क्या बात है, वाह क्या बात है.
फायनली मूर्ती आली आपली. आयला इथं शिवा खाऊन म्हणा वाटोल लावलेला अक्का. गाईस मूर्ती आणली आहे.
आप्पा आणले आपला.
हा ना, आता ओके एकदम काम. चला गाईस, कधीपासून मूर्तीची वाट बघतो, फायनली मूर्ती आली. एक ठिकाणी गेलेलो, मूर्ती ओके होती पण त्याला डोलं नव्हतं बनवलं. आता झाला फायनली. मग ओमकार भाईने गणपती आणला. हा ओमकार भाईने गणपती आणला, भाईने काम केलं फायनली एकदम. तुला तरी काय माहिती मूर्ती असेल तिथं देव डोलं नसतील ना रा. होती बाप्पा मोरया.
फायनली चार वाजले.
आणि गणपती आलं. शर्मा
टाइमपास नको सॅमी.
अरे घर चला पायभर तवरे अश्विन येतं ताट घेऊन आरतीचा.
नॉनस्टॉप आता.
होईल सात वाजेपर्यंत झाला म्हणजे.
हे अश्विन येतं, हे म्हणजे तुम्ही आता हे करा. ओके
दुपारी पेटू का मग?
पेटव
पेटू का पेटू का ऐक नाही ना, ते पेटून दे धूर पहिला.
थांब ना, ती आले. हा, घे चला.
अरे तो एक टेक भेटेल ना राहू.
अरे टँक घेताय पहिले.
थांब,
ओके भेटला का?
पेटला
वापस घेऊन
परत घे चल.
दहा घंटे नको लावा.
इथं शूट चालू आहे.
रेडी कर.
थांब एक मिनिट.
सॅमी भाई
चल
गँग आपली इकडे बसले. रोहित शर्मा आलेला आहे शूटला आपल्या.
रोलिंग रोलिंग आहे का रे? ऍक्शन.
ऍक्शन.
चला दोन वेळा फिरवला. सॅमीला आता फोन आलाय, अगरबत्ती पकडली, सॅमीने फोन बघितला. हा अश्विनी काय चाललाय? हा कुठे चालला?
चालला खुबरे आणायला,
बस.
दुबईला.
चालला खुबरे आणायला भाऊच्या. काय खुबऱ्या खाशील?
ए लाईट वाला कुठे गेला?
हे इथे
लाईट पकड.
हा खुबऱ्या खाशील?
अरे लाईट पकडली, लाईट मॅन.
लांब लांब आहे.
हा मग माकले खाशील?
हा ना,
मग तू उभी राहा. सनी फक्त फोन बोलत आहे सनी.
त्यांचा या
काय बोलता मॅक भाई?
मस्त चाललाय. सुरुवात थोडी लेट झाली आहे, पण चालले स्टोरी लाईन पण झाली रेडी.
हा ना, लेट पण थेट.
आणि आमचा बिल्डर पाहू शकता तुम्ही,
बिल्डर बघा, भाऊ भाऊ बिल्डर आहेत.
आपला गाववाला बिल्डर आहे हो, आपण बाहेरच्या जागा नाही इकली, गाववाल्यालाच इकली जागा.
हा ना, गाववाल्यालाच.
पावाला नाही.
हा बस बस. ती आली का पण वाईट मध्ये?
ऍक्शन.
ये चल, बोलत बोलत ये, बोलत बोलत.
हा हा हा.
नको नको, छान नाही वाटणार ना, परत जा.
हा लई जास्त बोलत.
नॉर्मल आहे ना, बोला जागेचे विषय.
भाऊजा.
चालेल, आपण आवरे एकर इकायची आहे, आवरे एकरचे पैसे मजा आहे, बरोबर.
आणि तू हा असं दे,
स्माईल.
हा, मग आपल्या घरात
ये चल
ऍक्शन.
गणपती आहे, आपल्याला ना आज पैसे भजन गणपती आणायचा आहे घरात, तर बरंच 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 पैसे भजन, बरंच बरंच
इकडे जा निघून, इकडे इकडे निघ. हा बस.
पेटी भरून पेटी भरून
भावजा पेटी भरून नुसता जुगार घेईल तुम्हाला.
पाच करोड.
ये जरी तो बोलते ना सॉन्ग.
प्रॅक्टिस चालली त्यांची. तू नाचता घे. हा नाच.
भाऊजा.
अरे रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी भरून मी येत होता.
<laughs> भाऊ तुम्ही बोला गाणी आता. मॅक भाई काय बोलतो
धावपल कर, धावपल कर गाण्यान. आणि गिंबल लावायला सांग तुझी डीओपी ला, आताच सांगता मी, मला नाही माहिती, डीओपी ला सांग गिंबल लावायला, व्हिडिओ शेक होईल ना तर.
सांगता डीओपी ऐकतच ना. पहिला पैसे आले भाई बॅग भरून. कुठे ठेवशील भाई?
सगळ्यांना वाटतं गरजू लोकांना.
सगळ्यांना
हा,
किती पैसे बॅगीत?
पस्तीस करोड.
त्या माहीत नाही, पण पहिल्या तर गरजू लोकांना वाटतो आपण.
हा
तुझी फक्त इथून एंट्री आहे.
मग भाई रोशन भाई डायरेक्टर.
येतं सगळं बायकोला आवाज येतो म्हणजे
चालेल चालेल.
दोन करोड आहेत.
दोन करोड पस्तीस करोड भाई. फॅन कसं राहतील एवढं?
गार्डन मध्ये लोकेशन संपलंय.
नाचा नाचा किती आवडलाय.
ऍक्शन.
हा, दोन पैशासाठी विकली सगळी जमीन. काय गरज वाडवडिलांची जमीन.
ते घराचा गणपती आणायचा होता ना, जुगार घ्यायला पैसेच नव्हते.
हसू नका ना तुम्ही, रागान बोला ना.
असं रागान रागान.
राग तुम्ही हसू.
हसता तुम्ही, बोलता बरोबर.
अरे दोन पैशासाठी कशाला जमीन विकायची तुला?
हा, असं असं
हा ते स्माईल नका ठेवू तुम्ही, राग ठेवा.
रागान रागान.
बोलताना रागान पण स्माईल ठेवा तोंडावर.
साहिल ठेवता वागान.
दोन पैशासाठी जागा का नाही ऐकली?
राग राग.
असं.
ए, दोन पैशासाठी जागा कशाला विकली?
हा, असं तुला काही समजतं का नाही?
तुला काय समजतं का नाही त्या वाडवडिलांनी?
अरे दोन पैशासाठी जागा कशाला विकली? तुला काय समजतं का नाही वाडवडिलांची जमीन?
हा,
पण तुम्ही ऍक्शन.
अरे का तुला समजतं का नाही वाडवडिलांची जमीन कशाला विकायची? तू का वेडा आहेस का?
ओके. हा ओके ओके बरोबर आहे.
यो सिनेमा
भारी भेटले.
कटाळली माणसा.
तुझा
ये घेता रोशन.
काय
झाला.
ए अश्विनी, एक गोष्ट सांग. ए इकडे बघ ना, ती पोर लेट आला बोलते मी कॅमेऱ्यात दिसतच नाही. आता सांग, दिसणार नाही तू.
हा पळाली ती पळाली ती लढत होती.
घरचं की हसत
त्यांच्या आईने तिथं डोले बिले पुसले ते बघ तिकडे.
ए ए, आपले ते रील घेऊ चल लवकर.
ती त्यांच्या आई कुठले?
चला.
हा उठ र उठ र हनुमान हनुमान
ये घे ना ओय. अरे नाही.
अरे लगीन करणार.
दोन झालं आता.
माहिती ना काय घेडूक पाडा तुला?
हो हो मटण द्या.
येताना येताना मग ते का पेनला राहता नवऱ्याना
बाईचा गाव ना माहिती याला सांग जरा.
माहिती आहे रा नाटक.
साखर चौथीचे गणपतीला.
मी पण मी पण मी पण मी पण big fan
चला थांब ना
ए यो पण
big fan big fan big fan big fan.
No entry, no entry, no
थांब ना.
तू पण ये, यो पण
entry, no entry.
काय व्हिडिओ का?
आपल्या हातात ओटरा ओटरा हनुमानी.
हा हे पण गाणी लाव ना.
ए करा.
लावा गाणी कोणच्याने
ए इकडे ना, मोबाईल घे ना.
म्हणजे आपण
आपल्याला गप्पा मारत.
ए ओरिजिनल गाणे आहे का?
हा
हा
जाम फास्ट वाटतंय यो.
डीजे यो.
यो फास्ट आहे, ओरिजिनल लाव.
स्लो करू मग.
यो डीजे डीजे यो
पुढं पुढं विघ्नेश.
डीजे रिमिक्स आहे हो.
अरे इथून आवाज नाही येणार, कनेक्ट नाही होतो एवढं लांब ना पकडत.
उतर उतर ना. गँग बघा काही.
यो बा मी यो बा मी येतो ना.
ए त्यांना पण घे ऐक.
यो बा
ए त्यांना पण घे,
लाल
मॅक यो घेतला.
ते बघतात.
लाल आणि
ए तो गिंबल आण जरा एक मिनिट, हातात पकडायला.
हे त्यांना पण घे, ते बघतात.
ए रिएक्शन घ्या काय
आता थांबा ठेवा ठेवा.
ए तुम्ही तिकडे परफेक्ट आहे.
घेऊ ना आपण सगळे.
हा बस.
मॅकने दिले आयडिया सॅमी भाईला.
ते जाऊ दे ना त्याच्या.
ए गिंबल दे.
गिंबल घेता
अरे असं हातात पकडतो.
यो नवीन घेतला आपण.
घे रे, चालू कर. कमीत कमी ना तीस सेकंड होते रील.
यो नवीन घेतला आपण.
ए चालू नको करू ना.
केलंय चालू ना?
या सुरुवात पासून लाव मग.
अरे सुरुवात
ए,
हे घे, स्टार्ट कर.
चला
स्टार्ट.
तू चालू कर.
हा याला घेऊ लीडला
स्टोरी झाली ना, झालेली.
एकरात लिहिलंय.
अरे गाणी पलवात होत यांनी पण.
बोलू आपण.
अरे भारी
थांब ना मॅक.
भारी केले.
अरे मस्त झालता ये रे असतो.
अरे चालू आहे.
अरे स्टार्टिंग किती स्ट्रेट बोल ना
त्यांनी हे स्टेप स्टेप ठेवायला
लई ना असले सॅमी भाई,
कर ना.
नाही तर मी ऐक ना.
लई ना असले ना.
ए हे काय जमिनी बिल घेते का?
आ
बरोबर आले तर.
आलो आता माझ्या बहिणीच्या घरी. बघा गँग काय आहे, सगळा पॅक केला तुम्ही सोफा
थांब तो बोलले ना. आता कुठं बसशील? इथं दगड ठेवायला
इथं.
खाली आहे बा, खाली लागाय.
लागेल.
कबूतर बोले मेरी एक जण.
हा ना, मग काय बोलता?
भाजी आणतो आता.
हा ना, माझ्या हटी जातरली
चला काहीच आपण आलेले आहे.
हा, पण पट्टाची
करदा
ध्यान
चालू आहे.
यंदा कर्तव्य कोण असेल ना, आठवण नाही ठेवायचा
बाटली घे. काय करशील, मोबाईल विसरला रडू नको.
काय करू, टेन्शन आलाय, घरी फोन लावायचा आहे.
पोऱ्याला, आम्हाला लगीन करायचा, टेन्शन नाही.
टेन्शन आले तर पप्पाला मेन्शन कर.
यंदा करतो तू ये मी ये
कर्तव्य कोण असेल तर चांगला चांगला पोरगा डीएम करा अश्विनी
गाईस बघा गँग.
त्या जाऊ दे, हिने लगीन केल्यावर मला गाण्यात कोण घेईल?
जोशी.
ये तरी पण गाणं
ये हिनी नवऱ्याला
सॅमी भाई, यो मोठा प्रश्न विचारले,
नाही घे ना
यो कसा प्रश्न विचारला? ही नवऱ्याला घेईल मग
लय मोठा प्रश्न आहे भाई.
अय्यो.
कसं मान्य असेल तर बरोबर.
मान्य असेल
अति सात,
हा, आम्हाला होतं बिसलेरी, बिसलेरीचा पाणी नको सर्दीवर आता आम्हाला.
सर्दी झाल्यावर बघायला गर्दी होल.
हो यो बा कवरा असत
घे पाणी घे. बघ ना वाचतो काय.
ये गाईज गाईज मला आता यांचा विषय समजला.
पण ही पोरगी एक नंबर आहे
आता तुम्हाला यांचा विषय सांगता. यो सगळ्यात बारका, सगळ्यात मोठी ही, सगळ्यात बारकी ती.
ती, बरोबर.
आता या उलटाच झाला. मला वाटलं यो मोठा भांगारो तुझा ग.
ये. हा ना, गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
दोन नंबर कोण हा? एकच सांगता.
नाही यो
या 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 औषधाला आपल्याला खोकल्याचं औषध.
यो डोंबिवली शास्त्रीनगर येऊन भेटतं औषध महानगरपालिकेत,
हो माहिती भावात आणली ना ती दिवशी बाटली खोकल्याचं औषध.
खोकल्याचं औषध.
चेस करो, चेस करो, चेस करो, चेस कर परत.
खोकला लागत काय होतं पण. चेस करो और गेस करो.
मला एकट्याला जायचं भाई.
अरे बस रा, धरून ठेव पायवत.
थांब ना.
नाही काम तुम्ही परत
थांब भाई, काय आहे सॅमी भाई, जेवून जा आता. काय कुठे जायचं तुला?
नाही, मला एकट्याला जायचं. ते जंगलांच्या एकट्याला जायला लागलं तर इथे ट्रॉफिक असतं.
मॅक भाई आहे ना सोबत तुला.
निघतो.
जाऊ ना आता, काय पाच मिनिटांनी जेवून होल.
चला, खूप खूप धन्यवाद. आमच्या गाण्याला असतात प्रशांत तुम्हाला लिंक टाकेलच, आपल्या चॅनलवरच येणार आहे ना प्रशांत ह्याच्यावरती पाहू शकता तुम्ही जाऊन.
हा ना. हम्म
आणि बाई हिचा मोबाईल आणून दे रे बिचारीचा.
मोबाईल उद्या भेटेल हिचा.
नाही पण कॉन्टॅक्ट कर घरी, नाही का?
नाही नाही,
जेवून जावा. अरे जेवू रे भाई, काय बहिणीचा नवरा.
सगळी टाकू ना. हा का?
हा
नाही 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 नाही, राहू दे, जेवतील ना बाकीचे.
इथं गँग बसले जेवायला, यांना जेवायलाच ना दिलं, इकडे दिले काव मारले हवी सगळे. मग अश्विनी जोशी जेवत. होय अश्विनी, काय विषय झाले तुमची खिचडी काय जुगारांचा घे. ठीक आहे ठीक आहे, जेवा. ताई तू ना जेवा के, तुम्ही ना जेवत का? हा सगळी तुम्ही जेवत ना का? हा साक्षी साक्षी हा
ए जेवला ना, उठा ना आता.
काय
हा जेव्हा सगळी सगळे घेतले.
जेवला ना, उठा.
चला गाईस, तर आता आम्ही मी जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला.
पहिले तुझी मजा करो.
हा, जेवायला
घरीच आहे.
ए तो वाहनाचं पहिले लाडू नाही का?
हे मोदक बिदक का? होय, मोदकला मोदक दिले खायला.
हा भाई बस का, मला जाम भूक लागली दुपारी पण काय खाल्लं नाही.
हा ना, मोदक.
लाडू जरा पाणी
चला गाईस, आता मी पण जेवून घेतो, तुम्ही पण जेवायला या. बघा तुम्ही गाईस, डिश आपली गँग जेवते इथं.
लाडू घे खिशात घे का खाला मी का तुला हैराण करीत जेवता नाही मग.
गँग चालली सगळी घरी. गणपती बाप्पा बघा भाई, ओमकार भाई घेऊन बसले. गँग बसले इथं माग.
आ ढोकला.
अश्विनी मॅडम बघा चमकते एकदम, जसे की सकाळ झाले.
चला गाईस, बाय बाय.
चला श्यामी भाऊ काय बोलतो, बरं आहे ना?
सावकाश जा हा. चल Bye bye.
हा, बाय बाय.
चलो गाईस, बाय.
चला गाईस, तर आमचा फायनली शूट कंप्लीट झालेला. तुम्ही बघितलं असं ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि गाणं बघायला भेटेल तुम्हाला Prashant Patil YouTube channel. चला गाईस, बाय बाय.